नमस्ते मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक प्रश्न बघूया. हा प्रश्न खरं तर याच्या आधी याचं उत्तर दिलं गेलेलं आहे, परंतु ते लेखी होतं आणि बऱ्याच लोकांना ही तरतूद अजूनही वेगवेगळ्या ग्रुपवरून विचारली जाते. काही शेतकरी लोकांनी मला विचारलं की प्रश्न असा आहे की एका मिळकतीचा नोंदणीकृत व्यवहार सन 2000मध्ये झालेला होता, म्हणजे जुना व्यवहार आहे, परंतु त्या दस्ताची फेरफार नोंद आजपर्यंत केली गेली नाही, म्हणजे सात-बारा सदरी. आज रोजी जमीन विकत घेणारा व देणारा दोघेही हयात नाहीत आणि विकत देणार याच्या वारसांची नावे सात-बारा सदरी दाखल आहेत. आज तलाठी कार्यालयात या दस्ताची नोंद करण्यासाठी अर्ज केला असता मिळकतीच्या मूळ मालकाचे जे वारस होते त्यांनी हरकत घेतलेली आहे की आमच्या वडिलांची जमीन होती, आम्ही वारस लागलेलो, त्याच्यामुळे याची नोंद काही करू नये. आता काय करावं लागेल? आपल्याला जसं आधी सांगितलं, या प्रश्नाचं उत्तर आधीही दिलेलं आहे, परंतु काही आमचे तलाठी बांधव नवीन आहेत, असा काही दस्ता आला तर ते म्हणतात की जो ज्यांनी विकत दिलेली आहे त्याचं नावच सात-बारा सदरी नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही नोंद घेता येणार नाही आणि उगाचच वाद वाढत जातात. याला कायदेशीर तरतूद आहे, आपण ती तरतूद बघू काय आहे ती. आता ही जी तरतूद आहे याचं उत्तर असं आहे की मिळकतीचा जो खरेदी विक्रीचा व्यवहार आहे हा नोंदणीकृत दस्तावर आधारित असतो, कुठल्याही व्यक्तीवर आधारित असत नाही. हा याचा पहिला उत्तर. दुसरं, खरेदी विक्रीचा नोंदणीकृत दस्त जोपर्यंत सक्षम न्यायालय रद्द करत नाही तोपर्यंत तो अस्तित्वात असतो आणि त्याची पत म्हणजे व्हॅल्यू ही कधीही कमी होत नाही. तो दस्त किती जुना असला तरी जर तो रद्द झालेला नसेल तर. खरेदी देणार यांनी ज्या क्षणी खरेदी विक्रीच्या नोंदणीकृत दस्तावर स्वाक्षरी केली त्याच क्षणी त्याचा सदर मिळकतीवरील मालकी हक्क संपुष्टात येऊन खरेदी घेणार याच्या लाभात तो हस्तांतरित झालेला असतो. आता असा जर प्रश्न आला आणि तक्रार दाखल झाली तर मंडल अधिकाऱ्यांनी काय करणं अपेक्षित आहे हे मी आपल्याला सांगतो की मंडल अधिकारी यांनी मयत खरेदी देणार व खरेदी घेणार याच्या वारसांना नोटीस बजवावी आणि त्यांचे म्हणणे नोंदवून घ्यावे. अर्थात तक्रार आलेली आहे तर मंडल अधिकाऱ्यांना तशी काही फेटाळता येणार नाही, त्याची सुनावणी घेणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळं सर्व आणि जे काही हितसंबंधित असतील त्यांना नेहमीप्रमाणे नोटीस बजावून त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, त्यांचे काय जाब जबाब लेखी म्हणणं आहे ते नोंदवून घ्यावं. दुसरं, सदर मिळकत विकत देणार हे मयत असून फेरफार नोंदीनुसार विकत देणार याच्या वारसाची नावे सात-बारा सदरी दाखल झालेली आहे, जसं आपण प्रश्नात बघितलं. त्यामुळे प्रमाणित झालेली फेरफार नोंद रद्द करण्याचे अधिकार तसंच रद्द झालेली फेरफार नोंद पुन्हा नोंदवणीचे अधिकार मंडल अधिकारी यांना नाहीत.
ही कायद्याची तरतूद आपण लक्षात घ्यावी. अशा नोंदीवर म्हणजे एखादी फेरफार नोंद मंजूर झालेली असेल किंवा रद्द झालेली असेल तर त्या नोंदीवर सक्षम अधिकाऱ्याकडे अपील दाखल करणे हाच एकमेव आणि कायदेशीर पर्याय आहे. मंडल अधिकारी यांनी या प्रकरणात काय करावं, तर मंडल अधिकारी यांनी त्यांच्या निकालपत्रात आपण जे वरती तरतुदी बघितल्या त्या कोट कराव्या. म्हणजे खरेदी देणार यांनी ज्या क्षणी खरेदी विक्रीच्या नोंदणीकृत दस्तावर स्वाक्षरी केली आहे त्या क्षणी त्याचा सदर मिळकतीवरील मालकी हक्क संपुष्टात येऊन खरेदी घेणार याच्या लाभात हस्तांतरित झालेला आहे. आणि मंडल अधिकारी यांनी सन 2000 म्हणजे जो काही जुना दस्ता आहे मध्ये झालेला व्यवहार हा नोंदणीकृत दस्तऐवजाने झाल्यामुळे त्या व्यवहाराची नोंद सात-बारा सदरी इतर हक्कात नोंदवण्याचे आदेश पारित करावे. आणि सन 2000मध्ये सदर मिळकत खरेदी घेणार याच्या वारसांना सदर मिळकत खरेदी देणार याच्या वारस नोंदीच्या फेरफार विरुद्ध उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करण्याची समज निकालपत्रात द्यावी. कारण की फेरफार मंजूर झालेला आहे वारसांचा, तो काही मंडळ अधिकारी स्तरावर रद्द करता येणार नाही. ते रद्द करण्याचे अधिकार जे आहेत ते फक्त उपविभागीय अधिकारी यांनाच आहेत. त्याच्यामुळं त्यांनी निकालपत्रात जो कोणी जाब देणार आहे त्याला उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करण्याची समज द्यावी. आता इतर हक्कामध्ये नोंद का घ्यावी, तर इतर हक्कामध्ये जर ही नोंद नोंदवली नाही तर वारसांची नावे इतर हक्कात कब्जेदार सदरी आता लागलेली आहेत, दाखल आहेत, तर त्याचा गैरफायदा घेऊन ते जे वारस आहेत ते मिळकतीचा पुढे व्यवहार करू शकतील आणि उगाचच कायदेशीर गुंतागुंत वाढेल. त्याच्यामुळे जुना दस्ता आहे, नोंदणीकृत आहे, त्याची नोंद आतापर्यंत झाली नव्हती, आज वारसांची नावं दाखल आहेत खरेदी देणार याच्या, त्यामुळे इतर हक्कामध्ये या नोंदणीकृत दस्ताची नोंद मंडळ अधिकारी यांनी घ्यावी. आता SDO जे आहेत, उपविभाग अधिकारी यांनी निकाल देताना काय करावं, तर मंडळ अधिकारी यांचा निकाल जो आहे तो त्यांना मान्य करावा लागेल, कारण की कायदेशीर निकाल आहे तो. मिळकतीचा खरेदी विक्री व्यवहार हा नोंदणीकृत दस्तावर आधारित असतो, व्यक्तीवर नव्हे. ही एक तरतूद त्याच्यात कोट करावी लागेल निकालपत्रात. त्याच्यानंतर खरेदी विक्रीचा नोंदणीकृत दस्त जोपर्यंत सक्षम न्यायालय रद्द करत नाही तोपर्यंत अस्तित्वात असतो आणि त्याची पत आणि व्हॅल्यू कमी होत नाही, ही तरतूद कोट करावी लागेल. तसंच खरेदी देणार याचा त्यांनी खरेदी ज्या क्षणी दिली त्या क्षणी त्याचा अधिकार जो आहे, मालकी हक्क जो आहे तो संपुष्टात आलेला आहे आणि खरेदी घेणार याच्या लाभात हस्तांतरित झालेला आहे, याची तरतूद त्यांनी नमूद करावी.
आणि सदर मिळकत खरेदी देणार याच्या वारसांची फेरफार नोंद रद्द करावी. तो जो फेरफार आहे वारसाची नोंद झालेला तो फेरफार रद्द करावा आणि सन 2000मध्ये झालेल्या नोंदणीकृत व्यवहारानुसार नवीन फेरफार नोंदवून खरेदी घेणार याची नावे सात-बारा सदरी कब्जेदार सदरी नोंदवण्याचा आदेश पारित करावा मंडळ उपविभागीय अधिकारी यांनी. तर ह्या तरतुदी आहेत, याचं हे उत्तर आहे. त्यामुळे अनेक शेतकरी किंवा खातेदार मला सांगतात सर जुना दस्त होता पण आता तर त्याची काही नोंद होणार नाही, त्यामुळे आम्ही तो सोडून दिलेला आहे. तर तसं करण्याचं काही कारण नाही. आपला दस्त जो आहे तो जर नोंदणीकृत असेल तर त्याची नोंद आत्ताही होऊ शकते, या तरतुदी आहेत त्याच्या. मग अशात वारसाची नोंद झालेली असो नसो, तो खरेदी देणार जो आहे तो हयात जरी असला तरीही या तरतुदीनुसार त्याची नोंद जी आहे <clears throat> खरेदी विक्री दस्ताची नोंद आपल्याला करता येईल. हा व्हिडिओ आपण इथं संपवू. धन्यवाद, नमस्कार.